गेल्या अकरा वर्षात केंद्रातील मोदी सरकारने महाराष्ट्राच्या प्रगतीला गती दिली. सर्व क्षेत्रांचा विकास व्हावा म्हणून प्रचंड प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. राज्य अधिक प्रगतिशील होताना इथल्या जनतेने पाहिलं. या विकासाला वेग दिला राज्यातील शिवसेना महायुती सरकारने. राज्यातील रस्त्यांसाठी तब्बल पंच्याहत्तर हजार कोटींचं आर्थिक पाठबळ मिळालं. महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख म्हणजे पंढरपूरची वारी. या वारी मार्गाच्या कामासाठी तब्बल अकरा हजार कोटींची तरतूद करण्यात आली आणि मग घडली महाराष्ट्रात खरी समृद्धी. नागपूर मुंबई या दोन प्रमुख शहरांना जोडणारा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग देखील पूर्णत्वास आला. या मार्गामुळे आता मुंबई ते नागपूर हा प्रवास होईल अवघ्या आठ तासात. उद्योग, रोजगार यामध्ये तर या मार्गामुळे वाढ झालीच आहे, पण अनेक छोट्या गावांना जोडल्यामुळे या गावांच्या प्रगतीचा मार्ग देखील सोपा झाला. मुंबई ते नवी मुंबईचा प्रवास फक्त वीस मिनिटात शक्य झाला तो अटल सेतूमुळे. आश्चर्य वाटावा असा हा प्रकल्प केंद्र सरकारच्या मदतीने शिवसेना महायुती सरकारने पूर्ण करून दाखवला. दीड लाख कोटी रुपयांची गुंतवणूक असलेला चौदा मार्गिका नियोजित असलेला मुंबई मेट्रो प्रकल्प, पुणे मेट्रो आणि नागपूर मेट्रो प्रकल्प देखील याच अकरा वर्षात पूर्ण झाले. हा विकास फक्त मुंबई, पुणे, नागपूर या शहरांपुरता मर्यादित न राहता माननीय Eknath Shinde साहेबांनी ही विकास गंगा गडचिरोली सारख्या दुर्गम जिल्ह्यांपर्यंत पोहोचवली. या जिल्ह्याला आता स्टील हब ही ओळख मिळणार आहे. इकडे पालघरमध्ये सुद्धा वाढवण बंदर होतंय, ज्यातून उद्योग क्षेत्राला गती मिळेल. मराठी आणि हिंदुत्व यासाठी कायम ठाम भूमिका घेणाऱ्या शिवसेना महायुतीने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला. राज्यातील बालक, तरुण, स्त्रिया आणि ज्येष्ठ प्रत्येकासाठी योजना आणल्या आणि महाराष्ट्र सक्षम केला. ही होती गेल्या अकरा वर्षात राज्याने मोदी सरकारच्या मदतीने साधलेली प्रगती. केंद्रात मोदीजी आणि राज्यात शिवसेना महायुती सरकार यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र राज्याची ओळख देशाच्या नकाशावर अधिक ठळक झाली. येत्या काळात आणखी नवे प्रकल्प, आणखी योजना आणि अनेक नवीन उपक्रम राबवण्यासाठी शिवसेना महायुती तयार आहे. येत्या प्रत्येक निवडणुकीत एकनाथजी शिंदे साहेबांसोबत राहून या सरकारला बळकटी देणे ही आपली जबाबदारी. आपण शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे राहूयात. येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत प्रत्येक निवडणुकीत शिवसेनेचा भगवाच फडकवूयात आणि विकासाचा भाग होऊयात.